असता आज इलेक्ट्रॉनिक मीडिया टी व्ही नाईनवर मी एक सकाळी बातमी बघितली. त्या बातमीमध्ये महाराष्ट्राच्या राज्यमंत्री त्यांचं नाव एका टेम्पोवर स्पष्ट नावामध्ये असं लिहिलेलं टेम्पो आणि त्या टेम्पोमध्ये विदेशी दारू चौसष्ट लाख रुपयाची दारू पुसद पोलीसनं त्या ठिकाणी सकाळी तो टेम्पो काल रात्री तो टेम्पो पकडला आणि तो टेम्पो पकडल्याच्या नंतर जवळपास चौसष्ट लाखाची विदेशी दारू त्याच्यामध्ये सापडली आणि ती दारू सापडल्याच्या नंतर ती दारू काही चोरट्यानं पळून नेताना जवळपास सहा ते सात लोकांना पोलीसनं ताब्यात घेतलं. जो ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर तीन दिवसापूर्वी त्या ट्रकवर कामाला आला अशा प्रकारचं स्टेटमेंट राज्याच्या मंत्री महोदयांनी त्यांच्या स्वतः त्यांनी स्टेटमेंट दिलं. आणि मला एवढाच प्रश्न विचारायचा किंवा सगळ्या जनतेला सांगायचं की ही जी दारू आहे, माझं स्पष्ट मत आहे की ही दारू विदेशी आहे का नाही ही सुद्धा खात्री केली पाहिजे. कारण की विदेशी दारूची किंमत एक हजार, दोन हजार, तीन हजार रुपये किंमत एका क्वार्टरची असते, म्हणजे आपण बघतो कशात पण. माझं असं मत आहे की ही दारू शंभर टक्के बोगस दारू आहे आणि ही दारू याला विदेशी दारूचं स्टिकर लावायचं आणि ती दारू जास्त भावाने विकायची, हे एक खूप मोठं रॅकेट महाराष्ट्रभरामध्ये यांच्या आश्रयानं सुरू आहे असा माझा जाहीर आरोप आहे. मागच्या काळामध्ये पूर्णेमध्ये खूप मोठी एक रेड झाली होती, तेव्हा बोगस दारू करणारी एक कंपनी पूर्णेमध्ये सुद्धा सापडली होती. त्याच धर्तीवर शंभर टक्के ही बोगस दारू आहे हे याचा तपास खरं पाहिलं तर एक्साईजच्या अधिकाऱ्यांनी केला पाहिजे, नंबर एक. आणि आज सकाळी खरं पाहिलं तर मी मंत्री महोदयांचं आज कशी बोबडी ओढ लागली आपण सगळ्यांनी बघितलं असं पत्रकार, एखादा माणूस चोरी करत नाही तर बिनधास्तपणे सांगू शकतो, पण मी मंत्री महोदयाचं बोलताना मी बघितलं आज सकाळी त्यांची कशी बोबडी ओढ लागली, काय बोलू लागले. एकदा म्हणतात की ड्रायव्हर इलिगल आहे, एकदा म्हणतात ते लिगल दारू आहे. लिगल दारू आहे तर जिथून दारू निघली तर ती डायरेक्ट ती नागपूरला जायला पाहिजे ना, त्याचा पी टीपी असते, त्याचा त्या टीपीप्रमाणे त्याला रूट ठरलेला असते, त्या रूटप्रमाणे ती दारू तिथे गेली पाहिजे. ती दारूचा ट्रक तिथं न जाता पुसदला कसा आला आणि नेमकं पुसदला पाठवणारा कोण व्यक्ती आहे ड्रायव्हरची एवढी हिंमत होत नाही ना. ड्रायव्हरची हिंमत होती का? आता मी माझ्या घरी एखादा ड्रायव्हर ठेवला, ड्रायव्हरला मी सांगितलं चल तू मुंबईला जाय, तू जाईल का दुसरं कुठं? त्या ड्रायव्हरची अजिबात हिंमत होऊ शकत नाही. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की पोलीस खातं, एक्साईज डिपार्टमेंट या सगळ्यांची व्यवस्थितपणे ह्या प्रकरणाची तपासणी केली पाहिजे आणि ह्या तपासणीमध्ये जे खरे दोषी आहेत, त्याच्यामागं खूप मोठं एक षडयंत्र आहे, जे कोणी मोठे दोषी लोक आहेत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि मला कालचं एक उदाहरण सांगायचं की काल परवासुद्धा मी एक एस पी साहेबांकडे एक तक्रार केली, आयजींकडे तक्रार केली, राज्याचे मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे तक्रार केली की जिंतूर हे गुटख्याचं खूप मोठं एक माहेरघर आहे. संपूर्ण तेलंगणा, एम पी आणि आपलं आंध्र प्रदेश इथून सगळं गुटखा जिंतूरला येतो आणि जिंतूरून त्या सगळ्या गुटख्याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये. मध्यंतरी मी त्या गुटख्यावाल्याची लेखी तक्रार राज्याचे मुख्यमंत्री महोदयाकडे केली. सोळा केसेस त्यांच्यावरती दाखल झाल्या. त्या गुटख्यावाल्याचं नाव सुद्धा मी ओपन अनेक माझ्या तक्रारीमध्ये दिलं, संदीप अप्पा लकडे, जे भाजपचा अतिशय जवळचा कार्यकर्ता आहे. म्हणजे गुटखा सुद्धा जिंतूरवरून संपूर्ण राज्यामध्ये विकल्या जातो. म्हणजे गुटख्याचं हे प्रकरण मी आता तक्रार केली होती दोन महिन्यापूर्वी, आज हे दारूचं एक्सपोज झालं. रेतीची तस्करी सुद्धा जिंतूर तालुक्यामध्ये एवढी प्रचंड चालू. सेंट्रल गव्हर्नमेंटचं जी आर आहे की एक नोव्हेंबरपर्यंत कुठल्या प्रकारची रेती विकू नये किंवा ती काढू नये, पण राजरोसपणे जिंतूर शहरामध्ये रेती सुरू आहे आणि हे सगळे राजकीय लोकांचे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी रेती विकतात. दुसरा एक मुद्दा मला सांगायचा.